जशी जशी आपण पागोली पालवत जाऊ ना आणि घास नसतील ना तसे तसे आपण घास लावत जाणार. अरे बघा दुसरा आहे, एक नंबर मोठा आहे. मामा उचल लवकर. अरे बापरे, सावकाश सावकाश मामा, खतरनाक साईज आली रे, एक नंबर. कसला साईज आहे बघा मित्रांनो, खरोखर. काय काय आहेर आहे वाटतं. हा बघ आला, बघ आला अजून एक. अरे वा, एक नंबर. हा बघा तिसरा आहेर भेटला,
बघल बघ बघ.
तिसरा आहेर भेटला, तिसरा. इकडे मामा आहेत ना, ते गल काढतात बघा. हा दात बघा कसले आहे, एकदम डेंजर एकदम दात आहेत. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण आहेर मासेमारी करायला. आहेरची मासेमारी कशा पद्धतीने करतात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आहेर म्हणजे काय कायकडे त्यांना किलीस देखील म्हणतात, आपल्या इकडे त्याला आहेर मासा असे म्हणतात. आणि हा आहेर मासा असतो ना, हा वाताचा प्रॉब्लेम असतो ना, त्यांना वाताचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आहे ना हा आहेर मासा चांगला आहे, कारण औषधी आहे. कारण बहुतेक लोक आहेत ना हा आहेर मासा खातात. आणि ह्या कशा पद्धतीने आहेर मासे पकडले जातात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आम्ही मगाशी आहे ना आहेरसाठी पागोली लावून गेलो आहेर माशासाठी. ते पागोली आता आम्ही ओढायसाठी आलो आहे. पाठीमागे सागर काका आहेत आणि पुढे इकडे आमचे मामा आहेत. ते मामासोबत आता ना आपण आलो आहेरची मासेमारी करायला. तर बघूया आपल्याला किती आहेर भेटतात तर, आणि हा काय एक्सपिरियन्स असणार आहे तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आपण बघायला आपल्याला किती आहेर मासे भेटतात तर. हे बघा तिकडनं आपण ना आहेराची पागोली लावली आहे, तिकडे तुम्हाला दाखवतो. इकडे पुढे कार आहे, तो कार पकडायचा आहे आणि नंतर मग पागोली पालवायला सुरुवात करायची आपल्याला. हे बघा मित्रांनो, आपण पागोली आहे ना पालवायला सुरुवात केली आहे आणि बघूया आपल्याला किती आहेर भेटतात आहेत ते. इकडं आपण आहेर बघतोय आणि मला वाटतं एक आहेर आला वाटतं पुढे. बघा, हा पहिलाच आहेर आला आहे बघा, मस्त साईज आहे. पहिलाच आहेर कॅच झाला आपल्याला. आहेर मासा बघा, हा वातासाठी चांगला असतो, वाताचा प्रॉब्लेम असतो ना त्यासाठी चांगला असतो आहेर मासा. आणि पहिलाच आहेर कॅप्चर झाला आपल्याला. अहो पूर्ण त्याने आटे मारले आहेत ना, पूर्ण दोरीला पूर्ण आटे मारले आहेत. आणि जे आहेर माशाचे दात असतात ना भरपूर डेंजर असतात आहेर माशाचे दात, कारण जरा तरी लागला ना आहेर माशाचा दात तर पूर्ण रक्त काढतो पूर्ण हातातला. पहिलाच कॅप्चर झाला मस्त आहे की. तरी पण तो नाही नाही करून तरी पण अडीच एक फुटाचा आहे ना, दोन अडीच फुटाचा तरी आहे. इकडनं आता गल काढतोय आम्ही. आणि जेवढे आपण जिवंत ठेवून आहेर तेवढे चांगले ना उलट. हां जिवंत चांगले. काय काय लोक याला फटका देखील मारतात त्याच्या मानेवरती, मग ते मरतात लवकर. मग तो जिवंत काढला ना तो जास्त टाइम जगतो. त्यासाठी आपण बघ इकडे आता गल काढतील.
इकडे मामा आहेत ना, ते गल काढतात बघा. हा दात बघा कसले आहेत, एकदम डेंजर एकदम दात आहेत. बघा पहिलाच आहेर दाखवा मामा उचलून. पहिलाच आहेर कॅप्चर झाला आपल्याला बघा, एक नंबर. इकडे बघा मस्त मोठ्या साईजचा आहेर कॅप्चर झाला आहे. आता आहे ना पुढे बघूया आपण पुढे अजून अजून काय काय भेटते. तर पहिला तर एक बोनी चांगली झाली ना मामा, बोनी मस्त झाली आहे.
हा बोन चांगलं.
पुढे बघूया आपल्याला काय भेटतं ते. इकडे मामा आहेत ना पागोली पालवत आहेत आणि इकडे सागर का पाठी ओलवतोय आणि मी इकडे <laughs> व्हिडिओ काढतो. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीची मासेमारी केली जाते, कारण प्रत्येक मासेमारी आहे ना ही वेगळ्या पद्धतीने केली जाते आणि त्याला वेगवेगळी जरा टेक्निक असते मासेमारी करण्याची. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा इकडे आता पुढे बघूया अजून पुढे आपल्याला काय काय किती आहेर भेटतात आहेत ते.
जोर येते.
हे बघ इकडे पागोले आहे ना पालवत जातो आपण आहे आणि प्रत्येक इथे जिथे घास नाही आहेत ना म्हणजे गलाला आहे बघा इकडे आपण इकडे बिलजा आणि शिंगालीचे घास लावतो इकडे गलाला. जशी जशी आपण पागोली पालवत जाऊ ना आणि घास नसतील ना तसे तसे आपण घास लावत जाणार. अरे बघा दुसरा आहे एक नंबर मोठा आहे मामा, उचल लवकर. अरे बापरे, सावकाश सावकाश मामा, खतरनाक आहे साईज आली रे, एक नंबर. कसला साईज आहे बघा मित्रांनो, खरोखर ही साईज मस्त आहे ना मामा, जरा शांत होते त्याला. अरे एक नंबर साईज आली रे खरोखर, एक नंबर मोठ्या साईजचा आहेर भेटला आपल्याला.
हा हा खाली मजा मजा.
आणि हा आहेर खाण्यासाठी ना एकदम जाड आहेर खायचा असला ना, साईज असली चांगली तिथे मस्त लागतो आहेर खाण्यासाठी. पूर्ण बघा जीव तडपडतो, एक नंबर. हे बघा मानेवर फटका मारतो ना, मोठा आहे ना मामा हा, मागापेक्षा मोठा आहेर आहे हा.
हम्म.
आणि दुसरा आहेर लवकरच कॅच झाला ना आपला, दोन आहेर पण दुसरा आहेर आहे हा. दोन्ही आहेर आहेत ना लवकर कॅच झाले आहेत.
तुला काय तुझा
आतमध्ये गेला भरपूर.
तुझं काय
हा बघा लक आहे मामा. गेल्या वर्षी मामा आपण आलो तेव्हा मस्त भेटले ना, मी आलो तेव्हा टर्न मारला, टर्न मारला मामा त्याला.
चल माझा आता.
टर्न मारला ना त्याने. गेल्या वर्षी मामा आलो तेव्हा मस्त भेटलेला आहेर, बघ टर्न मारला त्याने आता पूर्ण. गल कापताय काय? बघ इकडे गल कापून टाकला बघा आहेर बघा पूर्ण जिवंत आहेर, दोन लगापट लागोपाठ लागले त्यात पटापट पटापट. गेल्या वर्षी पण आपण मामासोबत आलो ना गेल्या वर्षी मामा, आणि गेल्या वर्षी मस्त आहेर भेटलेला आम्हाला तेव्हा. आम्हाला तेव्हा काहीतरी 7 का 8 आहेर भेटलेले. आणि जसे जसे आपण पालवत जाऊ ना पागोली तसे जसे आपण घास इकडे लावत जाणार आहोत. बघा आपल्याला 2 आहेर कॅच झाले आहेत. हा पहिला आहेर, हा दुसरा आहेर. बघा हा मोठ्या साईजचा आहेर आला आता चाललोय तो. आणि जसे जसे आपल्याला पुढे आहेत ना गल पालू ना तसे जसे आपल्याला घास लावायची, जिथे घास खाल्लेले असतील तिकडे. बघा इकडे आता ना गलाला घास नाही इकडे, म्हणजे त्याला खाणं लावायचं आहे आहेर मासा येण्यासाठी. आणि त्यासाठी आम्ही भिलजा असतात ना, म्हणजे मोदकं म्हणतात, मोदकं आणि शिंगालीचे घास असतात ना ते कट करून आणलेले आहेत इकडे बघा. हे घास लावायचे आपल्याला.
पुढे अजून भेटलं ना तर मजा येईल आपल्याला.
घट्ट्या पाहिजे, घट्ट्यात आठवण नाही आपण.
घट्ट गेलं, घट्ट गेलं.
घट्ट्या होतीच होते.
तरी पण मामा किती आहे तरी पण गल असतील आपल्या याला खांद्याला?
60-70.
60-70 गल आहेत ना? 60 ते 70 गलाची पागोली लावलेली आहे. आणि त्याला आतापर्यंत आपल्याला 2 आहेर कॅच झालेत आहेत. पुढे आपण बघूया किती आपल्याला आहेर भेटत आहेत ते.
नाही आता होतं.
आहे काय आहेर आहे वाटतं.
आहे आहे.
हा बघ आला, बघ आला अजून एक. अरे वा, एक नंबर. हा बघा तिसरा आहेर भेटला,
बघल बघ बघ.
तिसरा आहेर भेटला, तिसरा.
भाजी घट्ट्याने तर जाऊन घट्टून लावूया.
हा
घट्ट्या लावूया आपण आता.
घट्ट्याने.
अजून आहेर आहेत ना भेटले असते, जे जे आपण हे असतं ना दगड लावलेले पागोलीला, ते बहुतेक तरी गेलेच आहेत. आणि हा तिसरा आहेर भेटला आपल्याला आहे. हा बघा हे दोन आता आहेर आले ना, मस्त मोठे मोठे आलेत आहेत आणि झाडं एकदम साईजचे आले आहेत आहेर. तर तोंडावर फटका मारला ना तर आपल्याला गल काढायला लवकर इझिली पडतो. तिसरा आहेर आहे, तिसरा आहेर मासा, तिसरा आहेर. हा बघा, गल काढतो आपण आता इथे तोंडातून याच्या. हा बघा आहेर बघा कसला तिसरा आहेर आणि मोठ्या साईजचा एकदम आहेर भेटलाय, एक नंबर. आहेर बघा कसली मोठी साईज बघा, पूर्ण पूर्ण साईज बघा याची आणि किती मोठा आहे बघा साईज, मस्त मोठ्या साईजची भेटली एकदम आहे. बघा मामा इकडे दाखवा, बघा साईज मस्त भेटली आहे. आणि टाकतो आता इकडे खालती बघा, तुम्हाला दाखवतो परत. सोडा मामा. हे बघा साईज बघा आणि पूर्ण जिवंत आहेर आहेत. आहेर मासे आहेर, किलीस किलीस, काय काय इकडे किलीस, काय काय इकडे आहेर म्हणतात. कसले साईज जाडी आहे बघा. आणि या वात असतो ना, वाताचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, वाताचा असू दे किंवा आपल्या कमरेला वगैरे गॅप वगैरे असेल ना, तो भरून काढतो ना सागरा का.
हा कमरेचा काय वाताचा
कमरेचा वाताचा हे गॅप असतो ना, भरून काढतात. कारण आपली जी जुनी माणसं आहेत ना त्यांना सर्वांना माहिती आहे की हा किती उपयुक्त आहे तो. आणि बहुतेक लोक आहेत ना ज्यांना जे डॉक्टर आहेत ना गावाकडचे डॉक्टर, त्यांना माहिती असतं की हा आहेर आहे ना मुद्दामून खायला सांगतात आणि ती लोकं देखील खातात आहेर, कारण हा वातासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. कारण आपण जास्त बघितलं दवाखान्यामध्ये खर्च करतो आणि खर्च करून सुद्धा आपल्याला ना कधी कधी आजार जात नाही. तर हा आहे ना तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला जर कुठे भेटला ना मार्केटमध्ये वगैरे तर जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा, तुमच्या 100% आहे ना तुम्हाला इफेक्ट पडणार वाताचा जो प्रॉब्लेम असतो त्याच्यासाठी. आणि बघ इकडे मामा आहेत ना घास लावतोय आणि पुढे आपण बघूया अजून आपल्याला किती आहेर भेटतात आहेत ते. आपला आत्तापर्यंत 3 आहेर भेटलेत आहेत, पुढे बघूया आपण.
घटाणू आहे.
घट्ट्या नाही काय घट्ट्या नाही ते
अजून एक भेटला ना तर मजा येईल ना मामा, एक भेटू दे.
अजिबात घटना आहे. काय सगळं कळतं म्हणून होतं ना.
हे बघा, जसे जसे बघा इकडे घास लावत चाललोय आणि ही पागोली इकडे तुम्हाला दिसत असेल.
बस आहे.
पागोली सिस्टीम असते ना, तिला आहेर चांगले भेटतात ना मामा. हे बघा, आणि आपल्या इकडे आता पागोली आहे ना, ही संपायला आली आणि आपल्याला 3 आहेर भेटलेच आहेत.
बोलो बोलो बाहेर बोलो.
हे बघा, इकडे पागोली संपली आणि आपल्याला 3 आहेर भेटलेले आहेत. 3 मोठ्या मोठ्या साईजचे 3 आहेर भेटलेले आहेत. हे बघा, आता आपली पागोली पालून झाली आणि ओलवत आहे ना, आता चाललोय बंदरामध्ये. इकडे बंदरामध्ये इकडे आलोय आहे.
आहे.
आणि हा आपला वाल्मिकी नगर गाव, कोलीवाडा, वाल्मिकी नगर कोलीवाडा. आणि हे बघा इकडे सर्व मुलं पोहतात आहेत, दोघं तिघे आहेत. आणि आपल्याला इकडे आहेर भेटलेले आहेत. आपल्याला 3 आहेर भेटलेले आहेत. हे बघा, मोठ्या साईजचे 2 भेटले आहेत आणि एक छोट्या साईजचा आहेर भेटला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला 3 आहेर भेटलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण गेलो आहेर मासेमारी करण्यासाठी आणि आपल्याला आहेर भेटलेत, 3 आहेर भेटलेत आहेत. आपली 60 गालांची पागोली होती, पण सहजासहजी आहेर आहेत ना भेटत नाही, पण ते आपल्याला आज 3 आहेर भेटलेत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच उद्दिष्ट की दाखवण्याचा प्रयत्न केला ही मासेमारी कशी केली जाते ते. आणि हा आहेर हा ज्याचा वाताचा प्रॉब्लेम आहे ना, त्यासाठी त्यांनी नक्की खावा. आणि ही व्हिडिओ आहे ना मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू. तर चला आता भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.